वाहन पार्किंग करण्याच्या कारणावरून झालेल्या वादात रेहान सलीम देशमुख वय अडोतीस, राहणार कादिया मशीद देशमुख गल्ली यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास जुनी फौजदार चौडी परिसरात घडली. वाद झाल्यानंतर त्यांना श्वसनास त्रास होऊ लागला. यामुळे लगेच उपचारासाठी दाखल केले असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेची माहिती कळताच फौजदार चावडीचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. रेहान हे आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुतणे होते. रेहान यांचा वाद कोणाशी झाला याची माहिती पोलीस घेत आहेत. रेहान यांच्या मृत्यूची माहिती कळताच तेथील खासगी हॉस्पिटल परिसरात मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे पोलिसांनी हॉस्पिटल परिसरात बंदोबस्त वाढवला. दरम्यान रेहान देशमुख यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा आज रविवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता येथील त्यांच्या राहत्या घरापासून निघणार असून चिरागली कब्रस्तान येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. रेहान यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण असा परिवार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an